मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की कसं आपण कलसुबाईच्या डोंगरावरती रात्री चढलो, कॅम्पिंग केली आणि हा मनमोहक दृश्य बघितला. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात की खाली उतरता वेळी आपल्यासोबत काय काय झालं. Let's begin the video.
आता आपण बघू शकता इथेशी कलसुबाईच्या डोंगरावरती कसली पब्लिक आहे. पाठीमागं बघा खतरनाक पब्लिक, माझ्या या साईडला फुल पब्लिक आहे. आणि याच पब्लिकमध्ये आपण आता आजूबाजूचा जो परिसर आहे मंदिराच्या बाजूला तो आता बघणार आहोत काय काय आहे. इथून आपल्याला 2-3 किल्ले दिसतील आणि जे मेन ट्रॅक आहेत ना आपले नाशिकचे ते पण दिसतात. ते आता बघूया आपण कसे आहेत, कुठे आहेत ते. ही पूर्ण माझ्या मागच्या साईडला जी पर्वत शृंखला आहे ना, ती पर्वत शृंखला बघायला भेटते आपल्याला. सगळीकडे धुक्याची चादर आहे, कडक अशी वाटते आणि हवा एकदम अशी थंड थंड आहे. आणि आपण आपल्या समोरच मस्त की सूर्यदेवाचं दर्शन झालं आहे सकाळ सकाळ. आता आपण इथली आजूबाजूची पर्वत शृंखला बघायला चाललेलो, पण धुक्याची मुलं काही दिसत नाही. आणि सध्या तरी फक्त फ्रंट साईडला आपल्याला सूर्यदेवाचं दर्शन झालं आहे, बाकी काहीच नाही. इथं पूर्ण पब्लिक आहे. ही बघा फुल पब्लिक आहे सगळ्या बाजूला. मी तुम्हाला सगळी डिटेल देतो जसं आपण खाली उतरून तसा. ज्या गोष्टी आपल्याला बघायला भेटल्या ना रात्रीच्या टायमाला, त्या तुम्हाला आता मी सकाळच्या टायमाला उतरता उतरता दाखवणार आहे. एकदम थ्रिलिंग पार्ट आहे जो आपण आता उतरणार आहोत ना, तो चढता आले काय वाटलं नाही आम्हाला, कारण की रात्र होती. खाली किती आम्ही बघितला तरी पण काय आम्हाला दिसत नव्हता. पण आता आहे सकाळ, आता आहे उजेड, तर आता आपल्याला बऱ्याचशा गोष्टी बघायला भेटणार आहेत जसं आपण खाली उतरतो तसं. बघूया आता आपली मंडळी कुठे आहे आणि त्यांना शोधून मग बघूया कसा काय प्लॅन आहे खाली उतरायचा. तर चला त्यांना आता पहिले शोधूया कुठे आहेत ते. चल, जयेश घरात भेटलेला आहे, खूप थंडाला आहे. मग तुला काय वाटलं आज आपण कळसुबाई शिखर सर केला पूर्ण, काल रात्र चढण चढली, त्याच्यानंतर मग आपण आपला कॅम्प लावून छोटीशी ब्रेक घेतला आणि परत आपण सकाळी आपली ट्रॅक चालू केला. कसं वाटतं तुला?
एक नंबर वाटतंय मला, छान वाटलं.
सगळ्यांनी करायला पाहिजे का हा ट्रॅक?
हो, करायला पाहिजे.
बिगनर आहे का? बिगनर लोकांसाठी आहे का ट्रॅक?
भारी मला आवडलं.
भारी आहे ना,
परत येईल नक्की.
परत नक्की. चालेल चालेल, पावसाळ्यात बापरे.
पावसाळ्यातच
चला आता जायचं खाली ना,
चला खाली.
चला डायरेक्ट आता खालीच जाऊया आपण. आपली माणसं जे थांबली त्यांना शोधूया कुठे आहेत ते पहिले.
कलसुबाईचा इतिहास प्रत्येक जण वेगळा वेगळा सांगतो. कुणी सांगतो का ती एक कोल्याची पोरगी होती, कोणी सांगतो का ती एक माता पार्वतीचा रूप होती, तर कोणी असा पण सांगतो का तिला जडीबुटीचा ज्ञान होता आणि ती त्या जडीबुटीच्या गाण्यातून गावकऱ्यांचे सारे दुःख दूर करायची. मंडळी, आपल्याला कथेबद्दल काहीच नॉलेज नाही, काहीच माहिती नाही, म्हणून आपण कसल्याही पद्धतीची कथा आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार नाही आहोत.
भाई साहब खतरनाक विषय आहे, खाली <laughs> उतरा आता हालत खराब आहे.
माझ्या मागच्या साईडला आपल्याला पब्लिक किती बघायला भेटते बघा. आणि आता आपल्याला उतरायचं आहे त्या शिड्या वगैरे बऱ्याचशा गोष्टी आहेत. चला आता उतरूया आपण खाली. चाक चाक तेरे चरण
खाली उतरताना आम्हाला एक छोटासा पोरगा दिसला, तो कसली तरी चिक्की विकत होता.
काय रे बाबू, पेढे कसे आहेत पेढे? 50ला 5. नको रे, लय महाग आहे. काय बोलतो? बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याला 20 रुपयाला, 20 50ला किती?
पेढे 50ला
एक.
5 आहे. मेहनतला तुझे सल्यूट आहे बापू. ही शिडी आहे का? ही शिडी आहे भाई, दोन्ही डेंजर आहेत ते. जिथं लाईन आहे तिथं चल, इथून जाऊ चल, इथून. हय काय, चल मग. आता आपल्याला जी पहिली शिडी लागणार आहे ती म्हणजे ही टोटल 90 डिग्री आहे. बघूया. हात धरायला आहे का पकडा बिकडाला भाई, तर उत्तर खाली.
तुमको कब फोटो भेजेंगे?
सध्या उतरला तर मंडळी काय नाही वाटत आम्हाला, पण जसं जसं आम्ही या शिड्या उतरायला चालू करू तसा तसं आमचे पायाचं हाल बेहाल होणार आहेत. हा बघा माझा मित्र पहिला जयेश घरात उतरते खाली आणि याच्या मागचे मी उतरणार आहे. या शिड्याचं काहीच नाही आहे, याच्यापेक्षा डेंजर अजून शिड्या आहेत. त्या शिड्यावरून आतून आता आपण जाणार आहोत. त्याच्यापेक्षा थ्रिलिंग आपल्याला जो नजारा बघायला भेटणार आहे. हे बघा आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये काय काय बघायला भेटतंय.
कळसुबाई शिखर याला महाराष्ट्रातील एव्हरेस्ट असे सुद्धा नाव पडले. हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे आणि समुद्र सपाटीपासून 1646 मीटर एवढे उंच आहे. या मंदिरापर्यंत जायला जर लोखंडी शिड्या असतील तर नक्कीच पूर्ण एक दिवस जाऊ शकतो आणि ती चढाई सुद्धा एकदम कठीण असू शकते. पण इथल्या गावकऱ्यांनी आधीत मधीत अशा या लोखंडी शिड्या लावल्यात ना, त्याच्यामुळे हा सगळा प्रवास जो आहे तो एकदम सोपा होऊन जातो. कमीत कमीत आपण 3 ते 4 तासामध्ये कळसुबाईच्या शिखरावरती पोहोचून जातो आणि आपण पण त्याच शिड्यांवर वरती आलो.
मंडळी, आता आपण जी पहिली शिडी आहे ना कलसुबाईची, ती आता उतरलो आहोत आणि इथंशी आता आपल्याला मस्त कशी रेलिंग आहे, त्याला खाली उतरणार आहोत. आपल्या बॅगेवर जो बस्ता आहे ना, त्याच्यामध्ये टेंट आहे, तो सगळ्यात जास्त वजन आहे. त्याच्यानंतर आपला ब्लँकेट आहे आणि शूज आहेत आपले, जे मी आता खाली गेलो चेंज करणार आहे. अशा प्रकारे आपली बॅगेचा जो वजन आहे ना, तो नाहीतरी बोलत 3 किलो 3.5 किलो वजन आहे आपल्या बॅगेचा. हॅलो हॅलो भाई, <laughs> हॅलो. एक जण पडला असता आता बिचारा, बरा पकडून चाललाय. का माहिती आहे का, इथून पकडून चालायचा आणि नीट चालायचा, कारण की ही बाई दगड आहेत ना, छोटे छोटे दगड आहेत, या दगडांच्या पाय आपला पाय स्लिप होऊ शकतोय. म्हणून मस्तपैकी अशी रेलिंग आहे, रेलिंगला पकडत पकडत आपण असं खाली आता उतरणार आहोत. इथं असं बोलत ना तुम्ही का बघण्यासारखं काय आहे, तर देऊळ आहे काय बघण्यासारखा. आता मीच पडलो असतो बघ, मीच पडलो असतो. <laughs> नजर हटी दुर्घटना घटे असे विषय आहे. बॅक टू the topic. इथं बघण्यासारखं असं आहे ना का आपल्याला एक देवीचं आपले मंदिर आहे कलसुबाईचा, आणि जो सनसेट आहे ना इथला, जो पॉईंट आहे ना सकाळ सकाळचा, तो एक नंबर आहे. तो ते बघण्यासाठी तशी आज विकेंड नव्हता तरी पण 600-800 लोक आले असतील तशी, एवढी गर्दी होती वरती. आणि ती पण लोक आमच्यासारखीच रात्री ट्रॅक चालू केला आणि इथं पोचली कमसे कम 5च्या दरम्यामध्ये, आणि त्याच्यानंतर मग ती गेली आराम करा, थोडीशी आराम केला, चहा बी वगैरे पिला, मग त्याही पण आमच्यासोबत एन्जॉय केला सनराईज. आता बघूया किती वाजता खाली उतराला. आम्ही 8 वाजता उतरायला चालू केलेला आहे. मंडळी, आता आपण चालत आहोत अशा मस्तपैकी दगडाच्या पॅचवरती पठार आहे तशी छोटासा, त्या पठारावरून आता आपण चालत चालत पुढे चाललो आहोत. आपण एक शिडी आता पार केली, एकदम वरून आलो तिकडून त्या साईडून. तर आता आपल्याला अजून बरंच जायचं आहे खाली, पण आम्ही एकदम घाई करत नाही, आराम के साथ ज्या गोष्टी आम्ही रात्री बघितल्या नाही त्या गोष्टी बघत बघत मस्तपैकी आजूबाजूच्या परिसराचा मजा घेत घेत खाली उतरत आहोत.
मंडळी, आता आम्ही ऑलमोस्ट जंगलाचा पॅच पार केला आहे आणि आता आपण आलेलो आहोत
मी माझ्या धुंदीतच खाली उतरत होतो तेव्हा मला पाठीमागून एक आवाज आला.
आता आपण आलो आहोत पठारावरती. हा बघा, इथं पठार आहे आणि आता इथूनच आपण खाली उतरणार आहोत. हा MOTO MRUNAL, MRUNAL YouTube ज़्यादा फेमस नहीं हूँ भाई.
हो जाएंगे.
सही है. <laughs>
हो जाते फेमस ऐसे ही.
नहीं है दोस्त है पीछे.
कुठले असता तुम्ही?
उरण, पनवेल.
पनवेलचे का?
तुम्ही कुठल्या?
आम्ही पुण्यावरून आले आता.
असं आहे का? कसे आले? बाईक, गाडी जवळ आहे?
बाय बाईक नाही, 164
हाय, नाव काय?
Moto MOTO Mrunal, MRUNL.
Moto M
only.
M रे मृणाल.
हां, येस.
सबस्क्राईब कर ले और हमें भी शेयर मार देना, हम भी देखेंगे बाद में लोग.
हे
Thank you भाई लोग, thank you, thank you भाई लोग,
बस अरे.
चल संध्याकाळी खालती उतरू मग.
Thank you भाई लोग,
Thank you bye.
thank you,
चलो चलो चलो.
thank you भाई. चलो, तर अशा प्रकारे आपले काहीतरी 2-3 मित्र भेटलेले आहेत. अशीच आपली फॅमिली हळूहळू मोठी होईल हीच मी तुम्हा सगळ्यांकडे अपेक्षा करतो. जर तुम्हाला आपला कॉन्टेंट आवडत असेल तर नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या अशाच व्हिडिओ येत राहतील, तर प्रेम जरूर ठेवा आपल्या व्हिडिओना. बॅक टू the topic. आता आपण हा पठार आहे ना, इथं पठारावर आलेलो आहोत. आता इथून आहे ना त्या पायऱ्या आपल्याला I think भेटतील बघायला, नक्की नाही मला, पण आता इथून असतील त्या पायऱ्या ज्या एकदम खतरनाक आहेत, जिकडे आपल्याला माकडं भेटतील असं आपल्याला इकडल्या गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे. तर बघूया आपल्याला आता काय भेटते पुढं. हळूहळू हळूहळू उतरताव खाली, अजिबात नाही घाई करत, कारण की घाई अति घाई संकटात नाही. आणि इथली जी दगडं आहेत ते खतरनाक आहेत एकदम, आणि त्या दगडांची मुलंच दोघं तिघं पडता पडता वाचले, मी स्वतः पडता पडता वाचलेलो आहे, म्हणून बघून खाली उतरायचं आपल्याला. मंडळी, तो आता आपण पठार इथून पार केलेला आहे आणि आता आपल्याला ज्याची भीती होती तेच होणार आहे, ती म्हणजे इथली आक्रमक माकडं. यांच्याबद्दल मी जाम गोष्टी ऐकलेल्या आहेत, काही डायरेक्ट बॅगवरती उडी मारतात, तुमच्या हातात जी वस्तू असेल ती हिसकावण्याची कोशिश करतात. बघूया आपल्यासोबत काय एन्काउंटर होत आहे. पहिली गोष्ट तर आम्ही त्यांना अजिबात छेडणार नाही, कारण की आमच्या अजिबात त्यांना छेडायची इच्छा नाही. त्यांना त्यांची धुंदीन राहू दे, आम्ही आमची धुंदीन राहणार आहोत. बघूया आता.
तेरे को तशी बघा माकडं आलेले आहेत, बसलेले आहेत. कशासाठी बसले माहिती आहे का? डायरेक्ट हमला करण्यासाठी. ॲग्रेसिव्ह आहे, जसं आपण ऐकलेलंच आहे, ही माकडं जाम ॲग्रेसिव्ह आहे. आणि इथल्या पायऱ्या पण बघा, या खतरनाक पायऱ्या आहेत. तर मी काय केलं माहिती आहे का, टेक्निक वापरली. जो आपला ट्रायपॉड आहे ना तो लांब करून घेतला आहे, म्हणजे काय टेन्शनच नको, जेणेकरून काय आपल्यावर माकडं बिकडं येणार नाही. आणि आली तरी पण ती थोडीशी घाबरतील, काहीतरी त्यांना वाटतं स्टिक वगैरे हातामध्ये, म्हणून आपल्याला काय त्यांना हानी बिनी नाही पोचवायची. जर ती आपल्याला हानी पोचवत असतील तर मग आपण काय करू नाही शकत. हे बघा पुढं पण आहेत, ठीक आहे. त्यांचा गुड मॉर्निंग झालेला आहे, त्यांना गुड मॉर्निंगसाठी काहीतरी लागलच, बघूया. तर बसला बघा भाऊ यांचा कोणतरी नातलग बसलेला आहे माकडांचा. तो बघते, नजर ठेवतोय कोण भेटतंय का, बकरा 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 भेटतंय का बघते तो. हे बघ, ए बाबा पैर है ना सीढ़ी पे रखो, उनके पास मत देखो सब लोग, ठीक है ना. जो करेगा उसको जेब में डायरेक्ट बैग में भरेंगे, जेब में भी नहीं आ सकता वो, बैग में भरेंगे उसको.
घर पे आके उल्टा टॉर्चर.
हाँ 100%. हे बघा कसली खतरनाक शिडी आहे ही, सगळ्या मोठी शिडी आहे ही. चालत चालत जायचं. मेरे को पकड़ पीछे से. न्यू टेक्निक नहीं, वो पुराना ही है, मेरा लिए पुराना ही है. तगड़ा है ना ये देख, ये भड़वे भागते जा रहे हैं. वो देख सामने ही खड़ा है. चलो एक मिनट भाई, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, सेटअप करते फक्त. तो आला बघ पुढं, ऊपर टाकला रे त्याची. एक मिनिट, एक मिनिट. माकड भाऊ आहे तिकडे. श्रीराम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
मंडळी, <laughs> माकडं आलं नाहीत आपल्या बाजूला. त्यांच्याकडे जर आपण नजर टाकली तर आपली नजर अशी नजर मिळली त्यांची, तर त्यांना वाटतं आपण त्यांना खुरणच येत आहोत. त्यांची जागा जास्त आपल्या कमी आहे, डायरेक्ट उड्या मारतात. आणि त्याने जर एक नकोरी मारली आपल्या स्किनला लागली तर परत ते रेबीजचं इंजेक्शन घ्यायला धावायला लागेल डॉक्टरच्याकडे पहिला, इन्फेक्शन व्हायला नाही कुठला. सक्सेसफुली आता आपण या शिड्या आता उतरलेलो आहोत असं मी जाहीर करतो. आणि आता त्या थोडासा अजून स्टीप आहे तशी, थोडासा असेंड करता वाले पॅच आहे ना, हा कठीण असू शकतोय. आजूबाजूला बॅरिकेड्स लावलेले आहेत म्हणून काही प्रॉब्लेम नाही आहे. देख क्या भाई, देख क्या. चला दादा, बसून फायदा नाही, चला लय लांब जायचंय, चला. पायऱ्यांचा पॅच आपण आता क्लिअर केला आहे आणि आता आपण पोचलो आहोत जंगलाच्या आतमध्ये. छोटासा इथे जंगलाचा सुद्धा पॅच आहे. या जंगलाच्या पॅचमध्ये आपण रात्री चढलेलो. रात्री तर इथं काही दिसतच नव्हता दूर, कारण की पूर्णपणे अंधार होता म्हणून. पण आता तर मंडळी, काल आम्ही त्यांच्यासोबत रात्र गुजरले आणि मस्तपैकी काल आम्ही त्यांच्यासोबत जेवणसुद्धा केला आणि त्यांच्यासोबत आपण टेंटमध्ये सुद्धा राहिलो. आणि पूर्णपणे कलसुबाईचा जो पीक आहे ना, देवीच्या मंदिरापर्यंत त्यांच्यासोबत गेलो. ते म्हणजे आता मी तुम्हाला त्यांचं इंट्रोडक्शन करून देतोय. ही आपली सगळी मंडळी आहे, ही बघा. हाय करा गाईस. तर तुम्ही कुठून आलात?
अंधेरी.
अंधेरी. सगळे सगळे का फ्रेंड्स आहेत का सगळे? तर आता मी एकेकाचं तुम्हाला नाव सांगतोय.
माझं नाव राज आहे, राज.
राज भाय, प्रिन्स, वेद, हो हिरो.
आर्यन.
आर्यन बाय.
पार्थ.
पार. तर अशी आपली ही सगळी मंडळी होती, यांच्यासोबत आपण पूर्णपणे कळसुबाईचा जो आहे ना तो ट्रॅक कंप्लीट केलेला आहे.
खूप एन्जॉय केलं.
आणि आता आपण आता आहेत ना घरी पण यांच्यासोबतच जाणार आहोत, कारण की आम्हाला सगळ्यांना मुंबईच्या ट्रेनमध्ये जायचं आहे. तर आता जाता वेळेला पण आम्ही सोबतच जाणार आहोत. एक मेंबर मंडळी, काल आपल्याला आईचा जो प्रवेशद्वाराच्या इथे देऊळ आहे ना तो बघायला नाही भेटला. तो देऊळ आता मी तुम्हाला दाखवते. आता आम्ही परतीच्या रस्त्यावर आहोत आणि त्या कमानीच्या पहिलेच आपल्याला आईचं देऊळ आहे. तो पहिले तो छोटा होता, आता एकदम बघा पत्रा वगैरे घातलेले आहेत, एकदम असा बेल मेंटेन केला आहे. चला आतमध्ये जाऊ, आता आतमध्ये दर्शन करून घेऊया. चला मंडळी, ऑलमोस्ट आम्ही आता कळसुबाई शिखर आहे ना तो खाली उतरलेलो आहोत. आता आम्ही लागू गावाच्या दिशेने. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कळसुबाई शिखराचा नाईट ट्रॅक, त्याच्यासोबत कॅम्पिंग आणि ढेर सारी बरीच सारी मस्ती केली, त्याच्यासोबत नवीन नवीन गोष्टी शिकायला भेटल्या. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच तुम्ही तुमच्या कमेंटद्वारे मला सांगा, आणि जर आवडली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू. Thanks for watching.